तसेच माता रमाई, माता भीमाई या आदर्शांना त्रिवार वंदन. भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय अध्यक्ष सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला पंचांग प्रणाम. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभाचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्याही कार्याला सप्रेम जय भीम. आणि इथे उपस्थित भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक आदरणीय प्रकाश बोरकर सर, उपाध्यक्ष रवींद्रजी गेडाम सर, तसेच भारतीय बौद्ध महासभा बडनेरा शाखेचे अध्यक्ष शांतारामजी गेडाम, उपस्थित भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, प्रसिद्ध पत्रकार नयनजी मुंडे सर, त्याचप्रमाणे इथे या संबोधी वाचनालयाचे सर्व पदाधिकारी, येथील महिला उपासक उपासिका, भारतीय बौद्ध महासभा महिला शाखेच्या सर्व पदाधिकारी उपासिका या सर्वांना सविनय जय भीम.
जय भीम.
मित्रांनो, भारतीय बौद्ध महासभेतर्फे यावर्षी आपण जे संविधानाचे अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि या अमृत महोत्सवी वर्षानिमित्तानं या ठिकाणी आपण संविधान जागृती करता म्हणून एक प्रवचन मालिका आपण राबवत आहोत. पहिलं पुष्प या ठिकाणी आदरणीय डॉक्टर प्रमोद भालेराव सर यांनी गुंफलं. दुसरं पुष्प आदरणीय भटकर सर यांनी भारतीय संविधानाची जे उद्देशिका आहे या उद्देशिकेवर गुंफलंय. आता या भारतीय संविधानाची ओळख आपल्याला व्हावे हा एक उद्देश आहे. पण मूळ जी भारतीय राज्यघटना आपली आहे या मूळ भारतीय राज्यघटनेमध्ये किती कलम होते? तर कलम होती तीनशे पंच्याण्णव कलम होते.
तीनशे पंच्याण्णव.
त्याचे बावीस भाग होते, आठ परिशिष्ट होते. आणि आज त्याची किती कलम झाली? अनेक अशा दुरुस्त झाल्या या एकोणीसशे एकावन्न पासून अनेक दुरुस्त झाल्या. तर आज कलम आहे त्याच्यामध्ये चारशे अठ्ठेचाळीस कलम आहेत, बारा अनुसूची आहेत आणि जे बावीस भाग होते त्याचे पंचवीस भाग केले. आणि आतापर्यंत एकशे एकोणतीस दुरुस्ती झाल्या. पहिली दुरुस्ती झाली ते जून एकोणीसशे एकावन्न मध्ये पहिली दुरुस्ती सुरू झाली आणि तेव्हापासून आता ह्या सुरू दुरुस्ती झाल्या जवळपास एकशे एकोणतीस. म्हणजे आता काल परवा जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये वन नेशन वन इलेक्शन हे जे विधेयक मांडलं गेलं, बहुमताने ते पास झालं, ती होती एकशे एकोणतीसावी दुरुस्ती होती. तर ही जी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार होते, ड्राफ्टिंग कमिटीचे अध्यक्ष होते, परंतु जे लिखाणाचे जे काम आहे म्हणजे प्रत्यक्ष ड्राफ्टिंग बाबासाहेब ते अध्यक्ष होते, संपूर्ण संकल्पना त्यांची होती, परंतु मूळ जी इंग्रजी प्रत होती त्या मूळ इंग्रजी प्रत लिहिण्याचं काम एक प्रेम बिहारी यांनी स्वतःच्या हाताने मूळ ते प्रत लिहिलेली आहे, इंग्रजीमध्ये त्यांनी लिहिलेली आहे. त्यांना जवळपास लिहायला सहा महिने लागले आणि त्यासाठी जवळपास त्यांच्या चारशे बत्तीस नीब खर्च झाला, म्हणजे पेन चारशे बत्तीस नीब लागले. आणि त्या भारतीय संविधानाच्या जे पुस्तिका आहे, महाग्रंथ आहे, तो जगातील सर्वात मोठा असा ग्रंथ, तर त्याचं वजन आहे जवळपास तेरा किलो वजन. एवढी मोठी ही भारतीय जगातील सर्वात मोठी भारतीय घटना. तर या घटनेनं आपल्याला काय दिलं, तर आज जो मी तिसरा एक भाग सांगणार आहे, भारतीय राज्य घटनेचा तिसरा भाग म्हणजे येथील प्रत्येक नागरिकाला दिलेला मूलभूत अधिकार. तर मूलभूत अधिकार ही भारतीय संविधानातील मूलभूत अधिकाराची ही सनद आहे. ही सनद भारतीयांना भारतीय नागरिक म्हणून त्यांचे आयुष्य शांतता व समानतेने व्यतीत करण्याचे नागरिक अधिकार ती प्रदान करते. या मूलभूत हक्कामध्ये कायद्यापुढे समानता, उच्चार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य, शांततेने कुठेही उपस्थित राहण्याचे व सभा स्वातंत्र्य आणि नागरी हक्काच्या संरक्षणासाठी संवैधानिक प्रतिकारासाठी हेबियस कॉर्पस म्हणजे बंदी प्रात्यक्षिकीकरण यासारख्या याचिकाचा अधिकार असे उदारमतवादी लोकतांत्रिक लोकतांत्रिक देशामध्ये असलेल्या अधिकाराचा समावेश होतो. या अधिकाराचा भंग केल्यास न्यायालयाच्या विवेकानुसार भारतीय दंड विधान संहितेखाली शिक्षा होऊ शकते. आता ही मूलभूत हक्काची जी व्याख्या आहे ती व्याख्या अशी आहे की मानवी अधिकाराखाली भारतीय नागरिकाच्या व्यक्तिमत्वाच्या योग्य आणि मैत्रीपूर्ण प्रगतीसाठीचे हक्क अशी भारताच्या मूलभूत हक्काची व्याख्या केली जाऊ शकते. आणि हे हक्क संपूर्ण भारतात वंश, जन्माचे ठिकाण, धर्म, जात, संप्रदाय, रंग, लिंग या भेदभावाशिवाय सर्व नागरिकांना लागू आहे. काही बंधने वगळता हे अधिकार न्यायालयाद्वारे सर्व ठिकाणी लागू आहेत. आता भारतीय संविधानाने आपल्याला दिलेले सात अधिकार आहेत. आता सध्या सात आहेत, सात अधिकार. तर पहिला अधिकार आहे समानतेचा हक्क.
या समानतेच्या हक्कामध्ये कलम चौदा ते अठरा मध्ये त्याचं वर्णन केलेलं आहे. या एका हक्काविषयी चार चौदा ते अठरा हे कलम आहे. कलम चौदा, कायद्यापुढे समानता आणि कायद्याने समान संरक्षण. आता कायद्यापुढे समानता म्हणजे काय, तर या देशातला सर्वात गरीब जर असेल त्या गरीबापासून म्हणजे सर्वसामान्य माणसापासून तर राष्ट्रपतीपर्यंत हा प्रत्येक माणूस हा कायद्यापुढे समान आहे. सर्वांनाच एकाच मताचा अधिकार आहे. मग ते या देशातील रंक असो की राव असो, प्रत्येकाला आणि समान अधिकार आहे. दुसरं आहे कलम पंधरा. या कलम पंधरा नुसार काय की केवळ धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान यावरून कोणत्याही प्रकारचा आपल्याला भेदभाव करता येणार नाही. म्हणजे कायद्यापुढे हा प्रत्येक माणूस कसा आहे, समान आहे. समान, सगळ्यांना समान संधी त्या ठिकाणी दिलेली आहे. कलम सोळा आहे सार्वजनिक रोजगारात समान संधी. जेवढे काही समान जे रोजगाराच्या संधी असतील, म्हणजे आधी काय होतं की महिलांना कमी रोजगार मिळायचा, पुरुषांना जास्त रोजगार मिळायचा. अजून खेड्यामध्ये जेव्हा आपण रोजगाराचा विचार करतो तेव्हा पहा, माणसाला जर तीनशे रुपये रोज असेल तर बाईलामध्ये दीडशेच रुपये. परंतु या ठिकाणी मात्र जी रोजगाराची ही समान संधी आपल्याला त्या ठिकाणी दिलेली आहे. कलम नंबर सतरा आहे. आता हे कलम सतरा काय की या कलम सतरा नुसार या देशातील अस्पृश्यता नष्ट केलेली आहे. आपला देश जर पाहिला, या देशातील जी धर्म इथली जी व्यवस्था होती तर ती व्यवस्था कशी होती, चातुर्वर्ण्यावर आधारित अशी व्यवस्था होती. आणि या चातुर्वर्ण्यामुळे माणूस हा माणसापासून दूर केला होता. जाती जाती पोट जाती जातीमध्ये सगळे हे भेद निर्माण केले होते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या घटनेमध्ये कलम सतरावर टाकून कायद्या नव्हे हे अस्पृश्यता नष्ट केली. त्यानंतर आहे कलम नंबर अठरा. तर यानं काय झालं की सगळ्या पदव्या संपुष्टात आणल्या. आता त्या पदव्या कोणत्या, तर त्या आधीच्या काळात राव बहादूर, काकासाहेब, दादासाहेब किंवा इंग्रजामार्फत वेगवेगळे असे किताब दिल्या जायचे. म्हणून या पदव्या सुद्धा ज्या दिल्या जातात आपल्या शिक्षणाचे नाही, तर ज्या विविध संस्थांमार्फत इंग्रज सरकारतर्फे दिल्या जात होत्या त्या सगळ्या पदव्या या कलम नंबर अठराने काय झालं, संपुष्टात आणल्या.
त्यानंतर आहे दुसरं स्वातंत्र्य, हे आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क. यामध्ये कलम एकोणीस ते बावीस आहे. यामध्ये स्वातंत्र्य, आता ही स्वातंत्र्य आपल्याला आहे सहा हक्क आहे त्याच्यामध्ये. तर पहिला आहे भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य, म्हणजे आपण आपल्या मनातील विचार कुठेही केव्हाही आपण व्यक्त करू शकतो, ते लिखित स्वरूपात किंवा आपल्या भाषणाद्वारे आपलं मत व्यक्त करू शकतो. याचा काही लोक गैरफायदा सुद्धा घेतात. आता अलीकडचंच प्रकरण जर तुम्हाला माहित असेल की संसदेमध्ये आपलं भाषण स्वातंत्र्य आहे, त्यांनी आपलं मत व्यक्त केलं. या देशाचा कोण गृहमंत्री, तडीपार गृहमंत्री यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अनुद्गार काढले, त्याचा मी सर्वप्रथम या ठिकाणी निषेध पण करतो. तर आपल्याला भाषण स्वातंत्र्य मिळावून काही बोलायचं का त्यामध्ये की कोणाच्याही भावना दुखावल्या जाणार नाही, भडक असं भाषण, प्रक्षोभक भाषण आपल्याला करता येत नाही. एक स्वातंत्र्य मिळालं. दुसरं आहे शांततापूर्व निशस्त्र सभा भरवण्याचा हक्क. शांततापूर्वक कुठे आपल्याला सभा घेण्याचा हक्क आहे, पण ते कसं निशस्त्र म्हणजे कोणतंही शस्त्र घेऊन नाही, आपण कुठेही सभा घेऊ शकतो. हा घटनेनं दिलेला आपल्याला हक्क आहे. तिसरा, संस्था संघटना स्थापन करण्याचं स्वातंत्र्य मिळालं आपल्याला. आपण जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तीन मातृ संघटना स्थापन केल्या, आपलं आपणही आपल्या या वाच इथे एक संघटना स्थापन केली, आपलं वाचनालय आहे, विविध मंडळ आहे, सोसायटी आहे. हे आपल्याला संस्था स्थापन करण्याचं, ते चालवण्याचं स्वातंत्र्य या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या हक्कांतर आपल्याला मिळालेलं आहे. नंतर आहे भारतीय प्रदेशात मुक्त संचार करण्याचं स्वातंत्र्य. आपल्या या देशामध्ये कोणत्याही राज्यात कुठेही आपल्याला प्रवास करता येतो, कोणी आपल्याला नाकारू शकत नाही का रे बाबा इकडे येऊ नको, तू या आमच्या प्रदेशात नको येऊ, तू महाराष्ट्राचा आहे, कशाला काश्मीरमध्ये आला, असं होते का? नाही. तर आपल्याला या घटनेने दिलेला जो अधिकार आहे, स्वातंत्र्य आहे की या देशामध्ये कुठेही मुक्त संचार करण्याचे स्वातंत्र्य, त्याचबरोबर वास्तव्य करण्याचं स्वातंत्र्य. वास्तव्य म्हणजे निवास करणं, राहण्याचं. कुठे आपण महाराष्ट्रात सांगून कोणत्याही राज्यामध्ये जाऊ शकतो, त्या ठिकाणी आपलं मालमत्ता घेऊ शकतो, त्या ठिकाणी आपलं घर बांधू शकतो. हा घटनेनंच दिलेला आपल्याला अधिकार आहे, वास्तव्य करण्याचा अधिकार आहे. आणि नंतर होता सहावं की मालमत्ता मिळवणे, धारण करणे किंवा ते विकण्याचा अधिकार.
आपल्याला मालमत्ता, शेत असो, घर असो, प्रॉपर्टी असो, कुठेही घेता येतं. ते विकण्याचा सुद्धा आपल्याला अधिकार आहे. आता या हा जो सहावा हक्क होता, सहावा हक्क होता, यामध्ये एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये एक दुरुस्ती करण्यात आली,
ती आहे चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती. आणि या चौवेचाळीसव्या घटना दुरुस्तीने हा जो अधिकार मूलभूत अधिकार होता, हा मूलभूत अधिकार काढून त्या ठिकाणी काय केलं की त्याला कायदेशीर अधिकारामध्ये नमूद केलं. कशा मूलभूत अधिकाराऐवजी कायदेशीर अधिकारामध्ये त्यामध्ये मूलभूत त्यामध्ये केलेला आहे घटनेच्या चौवेचाळीसव्या दुरुस्ती. त्यानंतर सातवं स्वातंत्र्य आपल्याला व्यवसाय उद्योग धंद्याचे स्वातंत्र्य, म्हणजे आधी जसे चातुर्वर्ण व्यवस्थेमध्ये सोनारांनी सोनाराचंच काम करायचं, लोहारांनी लोहाराचंच काम करायचं, चांभारांनी चांभाराचंच काम करायचं होतं, म्हणजे त्यांना व्यवसाय स्वातंत्र्य होतं का नाही. तर आपल्याला या सातव्या स्वातंत्र्यान्वये व्यवसाय उद्योगधंदा म्हणजे आपल्याला कोणताही उद्योगधंदा व्यवसाय कुठेही करता येतं, एवढं मोठं हे घटनेनं आपल्याला स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि आता थोडक्यात की कलम वीस आहे याच्यामध्ये या अभिव्यक्ती दुहेरी शिक्षा नाही. एखादा अपराध केला असेल आपण तर एकाच गुन्ह्याबद्दल आपल्याला डबल शिक्षा होत नाही. त्यानंतर आहे दोष सिद्धीबाबत संरक्षण आहेत. नंतर स्वतःविरुद्ध आपल्याला साक्ष देता येत नाही. कलम एकवीस आहे जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्यांचे संरक्षण, की समजा एखाद्या व्यक्तीला अटक झाली, अटक झाल्यानंतर काय की त्याला चोवीस तासाच्या आत कुठे न्यायालयात हजर केल्या जातं त्या ठिकाणी, आणि शक्य तितक्या लवकर तिला कळवल्याशिवाय त्याला तुरुंगामध्ये जेलमध्ये स्थानबद्ध करता येत नाही. वकिलामार्फत त्याला आपली बाजू मांडण्याचा अधिकार आहे. त्यानंतर एक त्यातलं कलम एकवीस क मधलं सहा ते चौदा वयोगटातील जे जेवढे काही मुलं असतील या सर्वांना शिक्षणाचा मोफत अधिकार, सक्तीचा आणि मोफत शिक्षण दिलं आहे. आज परिस्थिती वेगळी आहे. ज्या सरकारी शाळा आहेत ह्या सरकारी शाळा बंद होत आहेत आणि खाजगी शाळा ह्या वाढत आहेत. खरंच आपला या पुढे मोफत शिक्षण राहील का, की जी जबाबदारी केंद्र शासनाची आहे आणि राज्य शासनाची आहे की सहा ते चौदा वयोगटातील प्रत्येक मुलाला मुलीला हे मोफत आणि सक्तीचं शिक्षण दिलं जातं, परंतु अलीकडच्या काळामध्ये मात्र त्याचं सगळं खाजगीकरण होत आहे, बाजारीकरण होत आहे. त्यानंतर कलम बावीस आहे त्यात अटक आणि स्थानबद्ध विरुद्ध संरक्षण, त्यामध्ये दोन प्रकारचं संरक्षण आहे, शिक्षात्मक आणि प्रति प्रतिबंधात्मक असं एक संरक्षण आपल्याला या घटनेनं दिलेलं आहे. नंतर नंतरचा आपला आहे अधिकार शोषणापासून संरक्षण. या ठिकाणी कलम आणि तेवीस आणि चोवीस, शोषणापासून संरक्षण की व्यक्तींना गुलामगिरी, भिकारीपणा, बालमजुरी, बंधनकारक मजुरी, इतर प्रकारच्या सक्तीच्या मजुरी यासारख्या प्रथांपासून संरक्षण आपल्याला दिलेलं आहे. आधी बालमजुरीचं प्रमाण होतं, बेटबिगारीचं प्रमाण होतं. काय कोणतंही जर धोक्याचं ठिकाण असेल तर त्या ठिकाणी आपल्याला बालकांना त्या ठिकाणी कामावर ठेवता येत नाही असं आहे. तर धर्म स्वातंत्र्याचा अधिकार आहे कलम नंबर पंचवीस ते अठ्ठावीस. या ठिकाणी संविधानाचे कलम पंचवीस ते अठ्ठावीस व्यक्तींना त्याच्या आवडीच्या धर्माचा अभिप्राय, आचरण आणि प्रचार करण्याचे स्वातंत्र्याची हमी दिलेली आहे. तसेच समतेचा प्रचार आणि धार्मिक आधारावर होणारा भेदभाव हे प्रतिबंधित करतं. आपलं कलम सव्वीस हे धार्मिक व्यवहार प्रस्थापित करण्याचं स्वातंत्र्य देते. धर्म स्वातंत्र्याचा अधिकार भारतातील एक घटनात्मक स्तंभ व्यक्तींना त्यांच्या धार्मिक विश्वासाचे कोणत्याही हस्तक्षेपाशिवाय पालन करण्याचे स्वातंत्र्य स्वायत्त आपल्याला देतात. म्हणजे आपण आपल्या मनाने कोणताही धर्म आपण स्वीकारू शकतो, त्या धर्माचं आचरण करू शकतो, आपली प्रार्थना करू शकतो. पूर्वी तसं होतं का? नाही. आता आपल्याला जर वाटलं, जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्म सोडून बाबा कोणता आपल्याला सर्वांना जगातील सर्वश्रेष्ठ असा धर्म आहे, वै-, ज्याच्यात वैज्ञानिक दृष्ट्या कोण आहे असा बौद्ध धर्म आपल्याला दिला. मग आता एखाद्याला असं वाटलं की नाही माझं पूर्वीच बरं होतं, मग मी हिंदू धर्मात जातो, तो, तो जाऊ शकते. कोणी तुम्हाला रोखू शकत नाही, कारण हा घटनेने आपल्याला दिलेला हा एक अधिकार आहे. त्यानंतर आहे शै-, सांस्कृतिक आणि शैक्षणिक अधिकार हक्क, त्यात कलम नंबर एकोणतीस आणि तीस आहेत. सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क हे प्रत्येकाचे त्याच्या समुदायाच्या सांस्कृतिक जीवनात भाग घेण्याचे, कलेचा आनंद घेण्याचे आणि शिक्षण घेण्याचे हक्क आहेत. या कलमान्वये जे अल्पसंख्याक लोक आहेत, या अल्पसंख्याक लोकांना संरक्षण मिळाले आहे. त्यांना त्यांचं, अ, शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचे त्यांना हक्क मिळालेले आहेत. आणि शेवटचा आपला आहे संविधानिक प्रतिकाराचा हक्क, ज्याला घटनेचा आत्मा म्हणतात, या राज्य घटनेचा आत्मा म्हणतात, की या घट-, घटनात्मक त-, तक्रारीचा अधिकार आपल्याला दिला. म्हणजे आपल्याला जे संविधानाने एवढे जे काही अधिकार दिले, मूलभूत अधिकार दिले, या मूलभूत अधिकारावर एखाद्याने गदा आणण्याचा, त्याचा हनन करण्याचा प्रयत्न केला तर आपण डायरेक्ट सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या व्यक्तीविरुद्ध दाद मागू शकतो, त्याची तक्रार करू शकतो. कोणत्याही व्यक्तीस कलम बत्तीस अन्वये आपल्याला या सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा अधिकार सुद्धा या घटनेनं दिला. आता एवढी मोठी ही अशी घटना आपल्याला दिली, मग आता हे अधिकार फक्त आपल्यालाच दिले काय, आपल्याच लोकांना दिले काय?
याचा विचार करा. या देशातल्या प्रत्येक जाती धर्माच्या पंथाच्या लोकांना हा अधिकार मिळालेला आहे. पण जेव्हा जेव्हा या भारतीय संविधानाचा अपमान होतोय, प्रस्ताविकेचा अपमान होतो, तेव्हा रस्त्यावर कोण उतरतंय?
बौद्ध.
फक्त बौद्ध लोक. आणि या सर्व अधिकाराचा उपयोग तर आपण सर्वच घेतो घेतो ना, म्हणून विचार करण्याची ही वेळ आलेली आहे. आज जे प्रकरण या ठिकाणी गाजलंय संसदेमध्ये, आणि त्या संसदेमध्ये जे प्रकरण गाजलंय की कोण या देशाचा गृहमंत्री, तडीपार गृहमंत्री अमित शहा यांनी जे आंबेडकर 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 म्हटलेलं आहे, आणि त्या त्यावर अनेक लोकांनी अशा कविता सुद्धा लिहिलेल्या आहेत. त्यामध्येच आपले भारतीय बौद्ध महासभेचे ज्येष्ठ पदाधिकारी आणि चांगले प्रसिद्ध कवी आहेत आदरणीय राजेंद्रजी भटकर सर यांनी जे कविता लिहिली ते कविता माझ्या मनाला अतिशय अशी भोवलेली आहे. खूप सुंदर अशी कविता लिहिली. एक प्रकारे त्या गृहमंत्र्याला त्यांच्या त्यांनी या कवितेतूनच आपलं उत्तर दिलेलं आहे. त्याच्या चार ओळी मी सादर करतोय.
लाईट माईक बंद.
माईक घ्या ना, चालू करा.
त्याच्यातलं लाईट लाईट वाढवत दिसणार नाही. ब्राईटनेस. कसं लागणार काढा.
भटकर सर काढा बरं.
फटका सर काढा बरं तुमच्या ह्याच्यातून.
ते त्यांचा मोबाईल माझ्याजवळ आहे ना, हे इकडे अटॅच आहे.
ग्रुपवर पण ते
हां, द्या द्या, तो द्या मोबाईल.
दिसली दिसली काढली का? दिसली का?
<coughs> कविता आहे नावाची आंबेडकर आंबेडकर आंबेडकर, जे अमित शहाने वारंवार वारंवार एक वेगळ्या प्रकारे त्याचा त्या संसदेमध्ये त्याने उच्चार केला. तर ती कविता, त्या कवितेवर प्रति त्या त्याच्या वक्तव्यावर भटकर सरांनी चांगलं असं प्रत्युत्तर दिलेलं आहे. ते म्हणतात की रचनाकार आंबेडकर, दलित पीडित वंचित शोषितांचा आंबेडकर, माणसाला माणूस म्हणून माणसात आणणारा आंबेडकर, जुनी घटना जाळून नवी घटना देणारा आंबेडकर. आंबेडकर कोण आहे? जुनी घटना जाळून नवी घटना देणारा आंबेडकर, संविधान निर्माता आंबेडकर, भारताला बुद्ध देणारा आंबेडकर, ब्राह्मण स्त्रीला गुलामीतून करणारा आंबेडकर. नंतर वर्ण व्यवस्था लाथाडणारा आंबेडकर, भारताला आकार देणारा आंबेडकर, गुलामाला गुलामीची जाणीव करून देणारा आंबेडकर, हजारो साल गुलाम असलेल्या देशाचं संविधान लिहिणारा कोहिनूर हिरा आंबेडकर, माझा आणि मा-, माझ्या येणाऱ्या सगळ्या पिढ्यांचा बाप आंबेडकर, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणारा विश्वरत्न आंबेडकर, भारत देशातील सोनेरी पान म्हणजे आंबेडकर. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस जगातील सर्वात मोठी लोकशाही घडवणा, घडविणारा महामानव आंबेडकर. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मूल मंत्र देणारा विद्याविभूषित आंबेडकर. पाच हजार वर्षाचा इतिहास चाळीस वर्षात बदलणारा युग पुरुष आंबेडकर. पिण्याच्या पाण्यासाठी सत्याग्रह करणारा क्रांतिकारी आंबेडकर. समस्त बहुजनाचा उद्धारक आंबेडकर. स्वाभिमानी आंबेडकर. विश्वरत्न बोधिसत्व पु-, परमपूज्य समस्त भारतीयांच्या जीवनाचे शिल्पकार आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर अशी एक सुंदर अशी कविता सरांनी त्या ठिकाणी लिहिली, सादर केली. तर या संसदेमध्ये जर विचार केला तर आपले एस सी आणि एस टीचे किती, अ, खासदार आहेत?
भरपूर आहे.
जवळपास एकशे सत्तेचाळीस आहेत.